नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये. तर आज मंडळी शनिवार आणि 2 दिवसानंतर ईदचा सण आहे, त्यामुळं बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बोकडा आणि बकरी आपल्याला या बाजारामध्ये आवक झालेली दिसते. तर इथं असणाऱ्या बोकडांच्या, मेंढ्यांच्या, बकऱ्यांच्या किमती काय आहेत आणि काय गुणवत्ता आहे हे सर्व आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबत इथला बाजार व्यापारी असेल किंवा शेतकरी असेल यांच्या दृष्टीने इथला बाजार कसा असतो हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या बाजाराला. कुठलं गाव दादा, कुठलं गाव?
आम्ही तरंबच आहे, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
बरं, मला सांगा, आता ईद निमित्त बरीच बोकडं पण इथं आल्यात, तुम्ही बकरी पण घेऊन आलाय.
हा, चांगली मागणी आहे.
आज कसं आहे मागणी याला? चांगली मागणी. बरं, कुठल्या जातीचे आहेत सगळ्या बकरी?
ही माडी जाते.
माडग्याळ जातीचे बकरी आहेत. बर,
ही 15 जोडी बाबा, ही जोडी 15, प्युअर विजापुरी.
प्युअर विजापूर आहे, माडग्याळ म्हणला की.
हा, माडिगा विजापुरी म्हणते त्याला.
बर, काय तुझ्या जोडीला 15,000.
हा, जोडी 15,000.
किती महिन्याच्यात?
ही 3-3 महिने पिल्ला आहे.
होय. बर, काय कमी जास्त करून अजून होईल का? कमी जास्त होईल.
हो, होईल ना, होईल, 7 रुपये होईल.
कितीपर्यंत द्याल जोडी? होय, 14,000ला जोडी होईल.
14,000 जोडी होईल.
बर, कसा आहे आटपाडीचा बाजार आज?
चांगला बाजार आहे, चांगला आहे
चांगला आहे का? सगळं बोकडाकडे लक्ष आहे,
नाही नाही, बकऱ्याकडे जास्त.
ना. बकरी बिकरी लक्ष आहे, बकरी लय
बकऱ्याकडे बी लक्ष आहे. बर, इथला व्यापार करताय तुम्ही?
आहे. फरक
इथलं कृषी उत्पन्न बाजार समितीवाले चांगले आपल्याला एक नंबर माणसं आहेत.
एक नंबर माणसं आहेत, एक नंबर आहेत.
काय म्हणजे सुविधा लय दिलोय म्हणतात, काय सुविधा?
सुविधा लय, पाणी असतं इथं, गाडीचे भरपूर पटाक नाही लावायला,
हां,
धनगरांना पावती नाही,
पावती नाही.
बर बर, इकडे घ्या, इकडे काय.
धनगरांना पावती नाही इथं, फक्त व्यापाऱ्यांना पावती आहे.
बर बर बर,
त्यामुळे आटपाडी बाजाराची बाजार समितीकडनं चांगली सुविधा आहे.
हां, म्हणजे इथं येणाऱ्या शेतकऱ्याला अजिबात कुठली पावती घेतली जात नाही.
पावती घेतली जात नाही, येणे व्यापाऱ्याला तेवढी पावती आहे, त्यामुळे जायचं.
बर, फक्त व्यापाऱ्यालाच. बर, म्हणजे यायचं विकायचं इथं. बर
बाहेरच्या बाजारात पावती 5 रुपये नागाला बसते, पर ह्या बाजारात पावती बसत नाही, काय नाही.
बर, म्हणजे एकंदरीत चांगला बाजार आहे.
चांगला बाजार, लय चांगलं लक्ष आहे.
सभापतींचं लक्ष आहे का बाजारावर? चांगला आहे.
हा, एक स्वतः येतं ते एखाद्या गाडीला अडचण आली तर उभा राहतं.
स्वतः येतात का इकडे कधी असं? बर, म्हणजे एकंदरीत इथलं कामकाज चांगलं आहे.
हा, इथलं कामकाज चांगलं आहे.
सुविधा लय दिलोय म्हटलं की काय म्हणजे सुविधा काय आहे?
आता सुविधा म्हणजे हीच की बाजाराची, म्हणजे एखाद्या अन्याय होणे, हीच आपल्याला काय पाहिजे.
बर, बरोबर आहे की, तेच अपेक्षित आहे.
हा हा, पटांगण भरपूर आहे, गर्दी नाही, चोऱ्या सुटसुटीत सगळं, चोरा चिलटाचं भ्यान आहे बाजारात, काय कधी कालवा नाही.
भरपूर आहे. हां हां, सुटसुटीत होतंय. बर बर, एकदम व्यवस्थित बाजार होतो.
व्यवस्थित आहे.
तुम्ही काय काय आणलं होतं आज बाजारात?
आज बकरीच आणलेली होती, दिली.
बकरी आणले, दिला. एकदम समाधानकारक खरेदी विक्री होते का?
समाधान, व्यापारी भरपूर येतात,
बर बर, चांगला आहे म्हणजे एकदम.
गिरायक पाळीव चांगला आहे.
बर
माडग्याळ जातीची बकरी जास्त येते तिथं.
बर. दादा कुठलं गाव?
अकलूज.
अकलूजमधून आलाय.
हा, अकलूज म्हणजे तरंगफळ म्हणून आपलं गाव आहे.
बरं, सगळ्या जे बकऱ्या आहेत, मोठे मेंढ्या आहेत, कुठल्या जातीच्या आहेत?
हा, हे विजयपूर जातीची.
विजापूर जातीच्या.
हा,
म्हणजे काय जातीमध्ये विशेषतः काय असते?
हे नाकाला असे पंच असते.
बर, तलवारीसारखं
हा, आणि हा तलवारसारखा लांब लचक असते.
लांब.
हा, पोपटाची कशी चोच आहे तशी चोचच आहे.
बर बर.
हा
आता हे नाकाडी जे म्हणता तुम्ही, हे माडग्याळमध्ये पण असा व्हरायटी बघ.
हा हा, ते माडग्याळमध्ये ते आता कसं माहिती आहे का, विजयपूर याला जाता म्हणते ती, पण ते आपल्या भागात महाराष्ट्रात म्हणलं तर माडग्याळमध्ये भेटते.
बर, माडग्याळ
त्यामुळं आपल्यातली बरीच लोक याला माडग्याळ म्हणून ओळखतात.
माडग्याळ म्हणून ओळखतात.
हा
बर, एकदम चांगले टवटवीत आहेत. काय किमती सांगितलं?
हा, चांगली. कायची 13,000 आहे, कायची 15 आहे.
हां, बर, हां हां
त्या पिल्ला एवढं पिल्लं आहे छोटं, त्या पिल्लाची किंमत आहे बघा 11,000 रुपये.
हां, 11,000.
हे पिल्लू असं पंच लागतं, एवढं पिल्लू आहे छोटं, पंच बघा काय ह्याचा.
बर बर, वा, म्हणजे दिसायला एकदम देखणं आहे.
हा हा हा, एक नंबर.
बर बर. त्याला आजारपण वगैरे काय असतं काय?
आजार पण नाही, आपल्या रेग्युलर मेंढ्यासारखंच.
रेग्युलर मेंढ्यासारखंच, जसं देशी मेंढ्या आहेत त्या पद्धती.
हा हा, रेग्युलर, आजार पण काय नाही. हा, देशी सारखंच खुराक हे सगळं व्यवस्थित दिलं देशीसारखं, ते आपल्या देशीसारखं.
बर, मग या बंदिस्त फार्ममध्ये सांभाळताय का असं मुक्त सोडताय?
हा, मुक्त चालतंय, बंदिस्त मध्ये पण चालतंय.
चालतंय.
हा, आणि वजन वाढील जादा आहे ना, आपल्या देशीपेक्षा याचं वजन जास्त वजन वाढतंय.
बर, वाढतंय.
हा
पण ह्या व्हरायटीला जास्त मागणी आहे का?
हा, मागणी जास्त आहे आपल्या देशीपेक्षा ह्या वरायटीला मागणी जास्त आहे आता.
लोक खास करून जास्त पाळायला नेतात का कटिंगला?
हा, पाळायला नेतात सगळं.
पाळायलाच, ब्रिडिंगलाच.
हा, ब्रिडिंगसाठी
बर, काय म्हणजे काय कमी जास्त करून कितीपर्यंत होतील किमती?
होणार की आता काय, एक पिल्लू 10ला मागते, मी त्यांना 11ला म्हणलं, असं कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त करून देत आहे. आटपाडीचा बाजार आहे का व्यवस्थित?
हा, व्यवस्थित आहे, एक नंबर बाजार आहे सगळं.
व्यवस्थित,
आपल्या महाराष्ट्रात म्हणलं तर आटपाडी बाजार एक नंबर आहे.
एक नंबर आहे शेळ्या मेंढ्यासाठी.
हा हा, शेळ्या मेंढ्यासाठी
बर, एकदम इथल्या कामाबद्दल, कमिटीबद्दल काय?
कमिटी पण एक नंबर आहे. कधी आपल्याला इथं पावतीला त्रास नाही, कोणालाच नाही. तुम्ही दुसऱ्या मार्केटला जावा, पावतीला त्रास भरपूर असते.
बर बर, पावती फाडायला लागते आधी.
हा, पावती फाडायला लागते.
इथं तुम्हाला पावती नाही का?
नाही नाही, इथं पावतीला म्हणजे आपल्या गोरगरिबांना मेंढकेसनी तर त्रास देत नाहीत कसलाच.
बर बर.
हा.
तर शेतकरी बंधूंनो, आता या ठिकाणी बघू शकताय देशी मेंढ्या आहेत, देशी बकऱ्या आहेत. तर दादा काय सांगाल यांच्या, आता तुम्ही स्वतः हे त्या पुढच्या माणसाला विकलाय, कितीला दिलाय?
हा होय. जोडी 45,000 रुपयाला दिली.
45,000ला जोडी दिलाय.
हां,
प्युअर देशी आहे.
प्युअर देशी.
बर बर.
हो, हे एकदम चिवट आहे.
कसे आहेत जात? एकदम चिवट आहे काय? बर, हे म्हणजे पाळायला घेऊन गेले का विकायला?
हां, नाही, ते आता कुर्बानीसाठी नेणार आहे.
पुढं कुर्बानीला विक.
हां हां हां, ह्यांचं कटिंग होणार.
बर, म्हणजे कटिंग होणार याचं. बर, या जातीबद्दल काय सांगाल अजून तुम्ही?
एकदम देशी माल आहे. हे देशी हे असल्यामुळे ना लगेच मोठी होत्या. हां हां हां, वजनाला एक नंबर भरत्या.
मोठी होत्या, वजनाला चांगलं भरतंय. बर,
2-3 महिन्यात 20 किलो आसपास लगे पिल्लू जाते.
पण हे आता बघितल्यावर एवढं असं काटक जात वाटतंय, सांभाळायला कसं आहे?
एक नंबर.
मारा बिरायचं असलं काय तक्रार?
दमवत नाहीत, काय नाही, काय नाही, एकदम शांत जात.
हां, शिंग बिंग एकदम करार आहेत की, बघितल्यावर भ्या वाटते, सांभाळायचं कसं याला?
हा, एकदम करारी शिंग आहेत. नाही नाही, रोजची सवय असते त्याला, काय प्रॉब्लेम नाही. लहान मुलं सुद्धा धरते त्याला.
टकरी विक्री याला काय द्याय नवीन माणसाला धडकतात?
नाही नाही, होय होय, टकरी सुद्धा ही लावली तर मालकाची सवय असते, लावली तर हे होते.
बर बर.
होय, एक नंबर मला.
कोणाला दिलाय?
म्हणजे त्या व्यापाऱ्याने दिले, मोसी व्यापारी म्हणून आहेत त्यांना दिले.
बर बर. आता तुम्ही आता हे पुढे कुठे घेऊन चाललाय, कुठल्या बाजारात?
बाजार नाही, दुकानला त्याकडे.
हा, दुकानदाराला देताय, कुर्बानीसाठी चाललंय.
हा, कुर्बानसाठी.
बर, काय किमतीने मिळाले? काय
काय मालकाने घेतली ती?
मालकाने घेतलं?
45,000 रुपयाला जोडी दिले. हां हां, 45,000 जोडी दिले.
45,000ला जोडी दिलाय. तुम्ही पण व्यापारच करताय?
हां, व्यापारच करतो.
कुठला आला तुम्ही?
आरेवाडीचा आहे.
ढालगाव आरेवडे.
हां, ढालगाव, कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9372 59 64 25.
हां, ढालगाव.
ढालगाव.
ढालगाव मधून आलाय.
होय.
काय नाव आपलं?
रंगराव वाघमारे.
वाघमारे. बर, आपलं काय शेळी फार्म आहे काय?
शेळीफार्म नाही, व्यापार आहे.
व्यापार करताय.
व्यापार.
बर, काय कुठल्या जातीचं बोकड आहे?
ही देशी आहे.
देशीच आहे.
हां.
बर, किती महिन्याचा आहे?
ही 2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचा बोकड आहे.
होय.
बर, काय किंमत सांगायला मग?
ही 30,000 सांगायला.
30,000.
हां.
बर, आता ईदसाठी खास इकडे आलाय.
हा, ईदसाठी आलोय खास.
बर, किती आहे वजन वगैरे?
वजन ह्याचं जे 50 किलो आहे.
50 किलो वजन आहे.
होय.
30,000 किंमत सांगायला.
हा, देशी व्हरायटी.
देशी व्हरायटीज आहे. बर बर. बाकी दोष बिष काय आहे काय?
काय काय सुद्धा नाही, काय सुद्धा.
काय नाही. ईदसाठी चालतोय.
ईदसाठी चालतंय.
बर बर बर. काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
द्या 25ला मागायले.
25ला मागायल्यात.
हां,
बर, आपल्याला 30ला द्यायची इच्छा आहे.
तीस. हा,
बर, व्यापार करताय.
व्यापार करतो.
बर, मोबाईल नंबर सांगा.
98 222 92 034.
हा, आटपाडीच्या बाजारामध्ये खास ईदसाठी काही खास बोकडं आज या बाजारात आपल्याला बघायला मिळतात. खास करून डोक्यावरती चंद्रकोर असणारे बोकडं देखील आज इथं व्यापारासाठी विक्रीसाठी आलेले आहेत. बघूयात शेतकऱ्यांकडून आपण माहिती घेणार आहोत. दादा, कुठलं गाव आपलं?
बलवडे.
बलवडीचं आहे.
हां, बोकडच आणलं.
काय काय आणला होता आज विक्रीला? फक्त हा एक बोकड आणलाय.
हां
बर, काय विशेषतः आज ईदसाठी घेऊन आलाय?
हां,
काय अपेक्षित आहे याची किंमत तुम्हाला?
60,000 रुपये.
60,000 रुपये. किती वर्षाचा काय?
19 महिन्याचा आहे.
19 महिन्याचा आहे.
हां
बर, म्हणजे अजून 2 वर्षाच्या आतलंच आहे.
हां, हो.
तब्येत वगैरे जाम दिसते की. बर, तुमची काय शेळी फार्म वगैरे आहे का?
नाही नाही, घरचाच आहे.
घरचंच आहे.
4 शेळ्या आहेत ते.
4 शेळ्यात. बंदिस्त फार्म मधला आहे का कसं काय? मुक्त आहे?
नाही नाही, आपलं मोकळा.
मुक्तपणे.
हां
मला खास ईदसाठीच ठेवला होता काय?
हां, ईदसाठी.
बर, काय सांगाल अजून बोकडाबद्दल?
60,000 रुपये.
60,000 रुपये. बर, मागणी आता कितीपर्यंत व्हायला काय?
30-40 पर्यंत आहे.
30-40 पर्यंत मागणी व्हायला. बर, डोक्यावरती चंद्रकोर आहे.
हां
बर, अजून काय शरीराचा बांधा चांगला आहे?
हां, मजबूत आहे.
तब्येत मजबूत आहे.
हां,
बर, वजनाला वगैरे किती आहे माहिती आहे का अंदाजे?
काय वजन केलेलं नाही.
वजन केलं नाही. बर, कुठल्या जातीचा आहे म्हटलं बोकड?
बोकड आपला देशी आहे.
देशीच आहे.
हां,
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9975227376.
बर, म्हणजे अपेक्षित रेट किती आहे तुम्हाला?
50 पर्यंत आलं ते.
50 म्हणजे 60 सांगताय आता. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता ईदसाठी खास करून चंद्रकोर असणाऱ्या बोकडाला अधिक पसंती असते आणि ते आटपाडीच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळतात. 60,000 या बोकडाची किंमत सांगण्यात आलेली आहे. कमी जास्त करून 50,000पर्यंत द्यायची शेतकऱ्याची इच्छा आहे. चला तर मग आपण पुढील अपडेट जाणून घेऊयात. दादा कुठलं गाव?
चोपडे.
बर, काय काय घेऊन आलता आज विक्रीला?
बोकड आणलंय, बोकड.
एक बोकड विक्रीला आणलाय. बर, खास ईदसाठी बोकड बाहेर काढला का?
हा, वीजसाठी.
बर, काय आपलं शेळी फार्म आहे?
हा, शेळी फार्म आहे ना.
बर बर, काय किंमत सांगायला?
35,000 रुपये.
35,000. कुठल्या जातीचा आहे?
बिटलचा आहे.
बिटलचा आहे.
हां,
बर, काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
32 पर्यंत.
32 पर्यंत द्यायचं आहे. 32 पर्यंत द्यायचं आहे.
हां, 32 पर्यंत.
किती महिन्याचा बोकड?
2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचा आहे.
हां,
साधारण वजनाला वगैरे कसं काय?
80 किलो भरतंय.
80 किलो भरतंय. मग 80 किलो वजन आहे पण किंमत लय कमी सांगताय, कसं काय? बाजार आज माल जादा आहे त्यामुळे किंमत कमी करा केलाय.
मार्केट माल आलाय ना जादा. हां, माल जादा आहे.
बर, हा बोकड तुम्ही रत्नासाठी वापरत होता का पैदाशीला?
कसं? हां, वापरतोय ना.
वापरताय. बरं, एखाद्याला वाटलं हा पैदाशीला घेऊन जावं तर चालू शकतो का?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे, पिल्लं 100% पडणार, ब्रीड चांगला आहे.
बेड चांगला आहे. हां, बेड चांगला आहे.
बर बर. दादा कुठलं गाव?
सांगोल तालुका, एलमोर मंगेवाडी.
बर, मंगेवाडीचं आहे.
हा,
मला सांगा, आतापर्यंत बाजारात फिरतोय, सगळ्यात उंच आणि लांब बोकड तुमचं बघायला मिळते, काय विशेष काय?
होय होय होय. आमचं तनुजा गोट फार्मचा ह्याचं नाव आम्ही सर्जा ठेवलेलं आहे आणि एवढा जबरदस्त बोकड आहे.
हा, बर बर बर,
ह्याच्याबरोबरचे 5 बोकड होते, मी मुंबईला इकडं कराडला वगैरे विकली.
हा,
हा एकच राहिला, हा विकू वाटत नाही, पण तरी पण एकदा बाजार दावायचा म्हणून मी घेऊन आलोय.
बर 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 बर, बाजार दाखव. बर बर, काय विशेषता काय याच्यामध्ये?
बर.
दिसायला तर उंच आहे, लांब आहे, काय सांगाल या बोकडाबद्दल?
हा विशेषतः म्हणजे आज ब्रिडिंगसाठी एवढा जबरदस्त आणि सुपर ओरिजिनल बिटल आहे आणि याची जी लेंथ आहे 5 फूट, जे 5 फूट 2 इंच आहे आणि हाईट जी आहे ते 4 फूट 3 इंच हाईट आहे.
बिटल आहे. बर, हा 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 हा, बर बर
हां, आणि तापाड आहे, असं ब्रिडिंगसाठी एक नंबर आहे.
बर, हा, रगील बोकड आहे एकदम.
हां, रगील बोकड आहे, जबरदस्त आहे.
बर, हा
शेळीला एक 2च मिनिटात असं म्हणजे वाट बघायची गरज नाही, एवढा तापाड आहे बोकड.
हा हा, बर बर बर,
हां, आणि आमच्या बघायला गेलं तर एक 20 शेळ्या आहेत तनुजा गोट फार्मच्या आणि ह्या बोकडाच्या जी अवलादी म्हणतो तर एकच नंबर आहेत सध्या.
हा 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 हा, एक नंबर आहे सगळ्या.
हां, त्या बोकडाला घरी मागणी होती 75,000ची, काय इथं आता मागणी 50,000 चालू आहे.
बर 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 बर,
आता बघू कसं होतंय काय होतंय.
हम्म हम्म हम्म, बर.
हां, बाकी काय
बाकी याला वजनाला वगैरे कसं काय?
101 किलो आहे वजन.
101 म्हणजे 100 प्लस गाठलेला आहे.
हां, 100 प्लस जादा होतं, पण आता हे पावसामुळे एक 4-5 किलो कमी झाले.
हा हा हा, कमी झालंय. बर, त्या बोकडासाठी काय आता हे तुम्ही पैदाशीला वापरताय, काय वेगळं खुराक वगैरे देत होता का?
हां हां, वेगळं खुराक म्हणजे काय नाही, मका द्यायचो, हरभरा भुसा द्यायचो, परत गहू भुसा द्यायचो, परत ताम द्यायचो.
हा, बर बर, हम्म हम्म, बर.
सगळ्या शेळ्याला असते तेच याला असते.
आता एवढं चांगलं गुणवत्तेचं बोकड तुमच्याकडे आहे, रत्नासाठी चांगला आहे, पैदाशीसाठी चांगला आहे, हे अख्ख्या बाजारात तुम्ही एवढं मजबूत याचा बांधा आहे, मग तुम्ही हा बोकड ईदसाठी कटिंगला देणार का पाळण्यासाठी द्यायची इच्छा, काय वाटते तुम्हाला?
हां, नाही नाही, कटिंगला देत नाही मी.
बर बर.
मी इथं जो बेण्याला जो नेणार आहे त्यांनाच द्यायसाठी आलेलो आहे.
हा हा द्यायची इच्छा आहे, म्हणजे पुन्हा या बोकडाला तुम्हाला भेटता येईल अशा पद्धतीने नियोजन करायला आहे.
हां, करेक्ट. हे जे जे भरपूर पैसे कमवून दिले आम्हाला.
हा बर बर
एका वर्षामध्ये जवळजवळ 65,000 रुपये झाले.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा बघा तुमचा.
हा, mobile number Tanuja goat farm, Elmar Mangewadi.
हा
माझं नाव आहे रमेश चौगले, 8308216621.
बर. म्हणजे वर्षाअखेर याचं उत्पन्न जवळपास 65,000चं तुम्हाला मिळालंय पैदाशीतून.
हा, मिळाले सर. हो,
बर. आता जर इथं मार्केटमध्ये चांगला रेट आला तर कितीला देऊ शकताय?
हे तेच म्हणतो एक 70 पर्यंत.
70 पर्यंत. बर. आता घरीच तुमची चांगली मागणी होती, मग इथं बाजारात घेऊन आलाय.
आलोय मी, बाजार दावा आणला याला.
बर बर.
जर आणलो नसतो तुमची भेट झाली असती का?
हा नाही, निश्चितच बरोबर.
त्यासाठी.
बघू जरा चाल वगैरे कसे जरा दाखवा, काय बट्टा बिट्टा आहे का दाखवा. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता अशा पद्धतीने हा बोकडा आहे, बिट्टल जातीचा बोकडा आहे. बाकी चाल बिल पायात काय दोष आहे का निश्चितपणाने आपण या ठिकाणी बघू शकतोय. एकदम उंच आणि लांब बांधा असणारा हा बोकडा आहे. एलमार मंगेवाडी सांगोला येथील हा बोकडा आहे. कुठलं गाव?
शेटफळे, आटपाडी तालुका.
बर. तुमचं काय शेळी फार्म आहे का
शेळी फार्म आहे.
आणि व्यापार करताय का?
नाही, व्यापार नाही करत, स्वतः शेतकरी आहे.
शेतकरी स्वतः आहे. बर. काय सांगाल बोकडाबद्दल, कुठल्या जातीचा आहे?
बोकड बिट्टल जातीचं आहे.
बर
उंची आहे, लांबी याची आहे 5 फूट 1 इंच आहे आणि उंची आहे 4 फूटला 2 इंच कमी आहे.
बर बर बर. बाकी काय शरीराचा बांधा किंवा काय सांगाल बिट्टल बद्दल अजून या
बिट्टलमध्ये जर हे शेळींना वगैरे जर ह्याचं बेण्यामध्ये जर वापर केला तर अतिशय कोकरांचं चांगला जन्म शेळीमध्ये होतोय.
पैदासला? हा हा. बर बर
पिल्लं पडताना चांगली वजनदार पिल्लं पडतात.
बर बर. वजनदार पडतात.
हो.
बर. अरे रिझल्ट 100% आहे.
हो, रिझल्ट 100% आहे.
बर. म्हणजे तुम्ही आतापर्यंत हा पैदासाठी वापरला बोकड.
हो, फायद्यासाठीच वापरलेला
बर. आता तुमचं वर्षाअखेर या बोकडातून पैदासाठी होणार उत्पन्न किती आहे?
आहे. एक साधारण 30,000च्या आसपास आहे.
30,000च्या आसपास हे ना आतापर्यंत उत्पन्न करून दिलेलं आहे एका वर्षामध्ये.
हो, एका वर्षामध्ये.
बर. आता जे तुम्ही आता ईदचा बाजार इथं भरलाय, मोठा बाजार आहे, हे ईदसाठी द्यायला आहे, कटिंगला द्यायला आहे का पाळण्यासाठी द्यायला?
हो, नाही, पाळण्यासाठी द्यायला आलो.
पाळण्यासाठी शेळी फार्ममध्ये द्यायची इच्छा.
हो हो, शेळी फार्मसाठी.
बर. वजनाला वगैरे कसं काय?
वजनाला साधारण आता वजन याचं साधारण 70 किलोच्या आसपास वजन आहे.
हां 70 किलोच्या आसपास आहे.
हा, किंमत मी सांगताना 35,000 सांगितली आता.
काय सांगता किंमत? आता याचं वजन बघितलं तर जास्त आहे आणि किंमत तर तसं बघितलं कमी सांगतो, का बरं?
नाही, आता ह्या मार्केटचा दर पडलेले त्या बाजारामध्ये इच्छामुळे दर पडले मनुष्याला कमी किंमत सांगायला लागलं.
बर. अच्छा. तुमचं काय शेळी फार्म आहे?
हो, शेळी फार्म
हा बंदिस्त फार्म मधला आहे का मुक्तपणे?
नाही, असं खुल्या ह्याच्यामध्ये.
खुल्या ह्याच्यात आहे. हो.
हा,
बर. कमी जास्त करून काय द्यायची इच्छा?
कमी जास्त करून देणे थोडी बहुत इच्छा आहे.
बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9325527372.
बर. जरा फिरवा बघूया, काय दोष बिष आहे का चालण्यात बघूया. तर शेतकरी बंधूंनो बघू शकता गोट फार्ममध्ये पैदाईसाठी हा बोकड वापरण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने याची चाल आहे.
तर शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. त्यांच्या इतर शेळ्या किंवा जे बोकड आहेत ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने हा बोकड आहे. मामा, इथला ह्या बाजाराबद्दल काय सांगाल?
त्या बाजारामध्ये ईदच्या ह्याने भरपूर बोकडाचं आवक झालेले आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचे बोकडाचे दर पडलेले आहेत पूर्णपणे.
बर, पडलेले आहेत.
हां
बरं, एरवी तुम्ही ज्यावेळी इथे येता त्यावेळी यात्रा कमिटीनं बऱ्याच सुविधा दिल्या असं म्हणतात, खरंच आहे का?
हां, हो आहेत सुविधा, पण जरा थोडंसं पिण्याच्या पाण्याची वगैरे सुविधा चांगली व्यवस्थित नाही आहे.
सुविधा आहे तिथं सगळं? बर, नाही आहे. बर, येणाऱ्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना पिण्याची चांगली सोय पाहिजे इथं, शुद्ध पाण्याची.
म्हणजे इथल्या येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे जरा हो चांगली सोय पाहिजे पिण्याच्या पाण्याची.
बर, अजून काय जागेबद्दल वगैरे, जागा कमी पडते वगैरे असं?
जागा थोडी बहुत कमी पडते.
बर बर,
बाजार भरपूर मोठा आहे हा तालुक्याचा, आटपाडी तालुक्याचा बाजार भरपूर मोठा आहे.
हां,
व्यापाऱ्यांची पण आवक भरपूर आहे येणाऱ्या बाहेरच्या, पण तशा पद्धतीने थोडीशी जागेची शॉर्टेज पडते.
बर, शॉर्टेज पडते. मामा, कुठलं गाव?
डोळदेव.
काय काय आणलं होतं आज विक्रीला?
आज काय बोकड आणला होता.
एवढा एक बोकड आणलाय.
हां, एकच बोकड आणलाय.
बर, कुठल्या जातीचा बोकड आहे?
शी लातूर भागातला बोकड आहे.
लातूर भागातला आहे. बर, ते असेल मामा वजनाला
वजन असलं की 60च्या फूट असलं वजन याचं.
60च्या पुढं आहे.
हां,
काय द्यायची किंमत काय सांगायला?
45.
45. बर, त्याचं वजनाला जास्त आहे आणि किंमत कमी सांगायला.
म्हणजे जरा मोठा बोकड आहे.
मोठा बोकड आहे. बर,
आता परबानीमुळं जरा माणूस गिराईक जरा माग फडाकच मागते.
पडाकच मागताय.
हां
बर, तुमचं काय शेळी फार्म आहे काय?
हा, नाही, आपल्या शेळ्या आहेत त्या.
हा, शेळ्या आहेत म्हणजे धनगर शेळ्या, म्हणजे आपलं बाहेर सगळं मुक्तपणे फिरलेलं आहे.
हां, धनगर शेळ्या. सगळं बाहेर बाहेर.
मुक्त फिरल्यामुळे क्वालिटी चांगलं आहे.
हां, मुक्त नाही, बाहेर फिरूनच आहेत.
हा, तेच की बाहेर फिरूनच, म्हणजे बंदिस्त नाही.
हां, बाहेर फिरून, बंदिस्त नाही.
बर, किती शेळ्या आहेत आपल्या अजून?
हा, शेळ्या आहेत की 25.
25 वर शेळ्या आहेत. किंवा बोकड काय पैदाशीला वापरत होता कसं काय, का खच्ची केलाय?
हां, 25 शेळ्या. शेळ्या नाही नाही, शेळ्याला वापरतोय.
शेळ्याला वापरताय.
हो, पिल्ले चांगले आहेत.
पिल्ले पडले का चांगले? बर, काय अपेक्षित आहे कमी जास्त करून किंमत?
आलं मापात तर द्यायचं चर्चा.
तरी पण किती होईल कमी जास्त?
40च्या मापात आलं तर द्यायचं द्यायचं.
40च्या मापात आलं तर द्यायचं.
हां, मोबाईल नंबर आहे की 9860762556.
मोबाईल नंबर आहे का तुमचा? सांगा मोबाईल नंबर. मावशी, कुठलं गाव?
महिम.
महिमचं आहे.
हं.
काय काय आणलं होतं आज बाजारात?
बोकडा.
एवढा एक बोकड आणला होता.
हा.
कुठल्या जातीचा बोकड आहे?
ही उस्मानाबाद आहे.
उस्मानाबाद आहे. कान बिन एकदम लांब आहेत की, बिट्टल सारखं दिसतंय बोकड.
हा. हा, मग त्यातलं काय एवढं मला कळत नाही.
कळत नाही. बर बर, किती आहे वजन वगैरे काय माहिती आहे का? वजन किती आहे?
असं 50-60 असं अंदाज.
50-60 वजन आहे. बरं, किती सांगायला किंमत?
किंमत 35 सांगितली.
35 सांगायला. तुझं वजन जास्त आहे पण किंमत कमी सांगायला, का बरं असं?
हम्म. बाजार इकडं पडी काय तर माल भरपूर आलाय.
आज माल भरपूर आलाय.
हम्म.
बर बर, पैदाशीला चालेल का शेळी फार्मवर?
चालतंय की.
चालतंय, पण आज ईदसाठी तुम्ही कटिंगला द्यालाय.
हम्म. हा.
बर बर, बाकी काय बट्टा बिट्टा दोष बिष काय आहे काय?
नाही नाही नाही.
काय नाही, घेऊन गेला तर व्यवस्थित पिल्ली पडणार शेळी फार्म.
हा, चाल.
बर, किती सांगताय कमी जास्त करून शेवट?
शेवट आपलं काय तर कमी करू की.
कमी करून देणार. बर, मागणी कितीपर्यंत आल्या आता सध्या?
30 पर्यंत झाली की मागणी.
30 पर्यंत झाल्या. बर, किती अपेक्षित आहे मग रेट?
आमची 31 पर्यंत आहे, जास्त नाही अपेक्षा.
बर बर.
35 किंमत सांगितली, 31 पर्यंत द्यायचा.
31 35 पर्यंत द्यायचं आहे काय? 31?
35 किंमत सांगितली, 31 पर्यंत द्यायचा.
31 पर्यंत द्यायचं आहे. बर. शेतकरी बंधूंनो बघू शकता अशा पद्धतीनं बोकडा आहे आटपाडीच्या बाजारात. तर वजन वगैरे छान आहे, रेट पण फारसे सांगितलेले नाहीत. मावशींची अपेक्षा आहे 35 सांगायला, 31 पर्यंत द्यायची अपेक्षा आहे. तर निश्चितपणे आपला हा बोकडा अशा पद्धतीने बघू शकता. जरा चालवा बघूया, काय पायात बियात दोष आहे का बघूया. घ्या इकडं.
तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित TV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.